चालेल, तोंड हात पाय धुतले. पाऊस चालू झाला. पाऊस दाखव.
पाणी चालू झालं मंडळी, झालो आम्ही. याचं नाव पुष्पा आहे, कुत्रं यायचं पुष्पा. कशा झाड आहे मम्मी?
सीताफळाचं झाड आहे. सीताफळ बघा कसं पिकलंय, कसं पक्षानंच खाल्लंय झाडाला. ये पा, हे का नाही खाल्लंय पक्षानं.
मंडळी, झाडाचं खूप सारे जाम आले आणि तोडला पण म्या.
चमत्कार.
काय पण लागलं, गोड जाम आहे.
गोड जाम आहे आणि इथं काय नाही, इथं खा फक्त आणि झोपा आता.
हे बघा मंडळी, आम्हाला खायचे बघा सीताफळ आणि चांगले सीताफळ दिसलं आम्हाला वर. ते बघा बाबू बघा कुठे चढलाय. चांगलं तोड रे.
ह्या साईडला घे.
सीताफळ खाऊ वाटा लागलंय. कुठे आहे मम्मी?
इकून इकून ह्या आता.
इकडून रे, या साईडनं बाय.
अरे हे आता मला दोन हात आहेत.
अलीकडच्या हातानं. पण आता ते वर आहे ना, पाखरं खाल्लेलं.
वरती. मी तर मंडळी ते सीताफळ तर यानं पाखरानं खाऊन घेतलंय सगळं. आता दुसरं पावर आलाय.
चला, तुम्हाला मी कुठं आले दाखवते आता. बंद करून टाक. हे पहा.
कुत्र्यामुळे ते लागलंय दुकान.
चला, आता तुम्हाला चुलीवरचा बेत दाखवते आज. हा गावाकडची रेसिपी आणि चुलीवरचा स्वयंपाक. पाहता चुलीवरची रेसिपी दाखवते. ताई बनवणार आहे आज चुलीवरची रेसिपी दाखवते तुम्हाला, पाहत राहा. ताई बोल का काही? नुसते हसते, काहीच बोलत नाही. हाय बी नाही, बाय बी नाही, काही टाटा बी करीत नाही माझ्या व्हिडिओला. काहून ग असं? एखादं सबस्क्राईब शिल्लक वाढेल ना बरं. तुमच्या बहिणीची साथ आहे तुम्हाला, अशी तरी कमेंट येईल मला कमीच कमी. आ?
हो ना.
काय हाव ना? तू बोलली तर ते काहीतरी सांग देते ना, कमेंट तर करते ना करीत खरी मला.
देतात ते.
काय देते द्या? तू बोलायलाच तयार नाही तर काय कमेंट देते देवाला?
देतात.
आ?
देतात ना. आता व्हिडिओ काढायला सुरुवात केली तुम्ही तर कमेंट काढून द्यायचे.
तर देते ना, पण मग ते शिल्लक कमेंट भेटेल ना मला एखादे की तुमच्या बहिणीची सपोर्ट आहे तुम्हाला, का चांगलं आहे, तुमची बहीण पण तुमच्या व्हिडिओमध्ये बोलत्यात का नाही, असं काही म्हणते ना.
काय बोलणार मला येत नाही काय.
बोलतायत ना? असं कसं काय बाई, बोलता येत नाही म्हणती ताई, पाहिलं का? बोलता येत नाही म्हणल्यावर काय म्हणावं आता. बकरं नाही आणले का बाहेर? काय बनवायली का तू आज भाजी?
बनवा म्हणलं.
काय रेसिपी बनवायला लागली चुलीवरची रेसिपी सांग सगळ्याला. आ
हम्म. सांगितले.
काय रेसिपी बनवायली सांग ना. पाहाय का काय बनवायलीस ते रेसिपी बी सांगित नाही.
सांगितलं नसतं सांगितलं.
काय बनवते ताई? हा तुम्हाला दाखवते मी. ती बोलत नाहीये. चुलीवरची रेसिपी तुम्हाला दाखवते मी, बघत राहा. बंदूच आहे हे पा, याच्या पोळ्याच टायमाला जणलेली बकरी नाही, एवढे पिल्ले झाले द्यायचे. आता गावाकडची रेसिपीच पाहिजे होती ना तुम्हाला, आता ही गावाकडची रेसिपी चालू आहे. काय भाजीत काय वाटायली का ताई तू?
मसाला.
मोठ्या आवाजात म्हणणं बाबा जात.
ती ना कशी बोलते होय ना.
मसाला वाटणं चालू आहे.
इकडं मसाला वाटू राहिली पाहताय.
गावाकडं असंच वाटत येत, मिक्सर गिक्सर काय नसतंय.
पूर्ण गावाकडची रेसिपी तुम्ही पूर्ण पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बरं.
हे बघा मंडळी, आता संध्याकाळचे वाजले 6:30 आणि इथं चाललंय स्वयंपाक. कशाच्या भाकरी त्या?
ज्वारीच्या.
ज्वारीच्या भाकरी बनवू राहिलेत मावशी. इकडं चूल पेटवली. आज गावाकडचा बी ते तुम्ही म्हणत होते गावाकडचा स्वयंपाक दाखवा दाखवा, तर आज गावाकडचा स्वयंपाक आहे आमच्या इथं बघा. अंधार पडलाय बघा, टॉर्च मोबाईलचे टॉर्च आहे <laughs> बरोबर दिसू पण नाही राहिलं टॉर्चमुळं.
डोळे लावून स्वयंपाक चालला इथं.
इथं मावशी स्वयंपाक करायला नाही, इथं मम्मी बसली वा.
मांजर कुठे काय करणार?
मम्मी तू काऊन बसली असे, मावशीला मदत कर ना.
मला येत नाही.
नाही आज मावशीच्या हातचीच रेसिपी खायची मला, आयतं खायचं मला आज.
असं आहे का? हे अंधार आहे बघा, अशी बॅटरी लावली आम्ही इथं, लाईट पण नाही.
मग दोन नाही दाखिला.
लाईट आहे पण कमी लाईट आहे. हे दिसू पण नाही राहिलं इथं बसलं. पडली बंद करणं चालू
भात
और चपटिंग चपटिंग खाएगा.
भात डावळा शिजायला काय उशीर.
नुसता फोन धरला का जर चालू बी केले काय तुझ्या.
चालू आहे. हे बघा मंडळी, आता इथं भाकर अशी शिकू राहिली, मावशी पण राहिली आपल्या मस्त चुलीवरती. थंडी वाजू राहिली तर गरमी पण होऊ राहिली ना.
हा, मी इकडे बसलोय. इकडे पहा मम्मी बायाची, या आमची मावशी.
आणि बघा हे इकडं बसले मावशी, तर छोटा मुलगा आहे, मम्मी आणि इथं मावशीच मोठा आहे. हे व्हिडिओमध्ये येतच नाही येऊ, ते कॅमेरा दिसला की तोंड लपून घेतोय.
हा, मी लपीत बरं का, पण हे व्हिडिओ काढीत नाही.
तेव्हा आता लपेलक नाही
अरे ते जरसं जरसं मेकअप करू लागतोय.
काय कर मग.
झाला मेकअप.
मंडळी, असं मावशीने इथं भाकर बनवलेली आहे. तर अशी भाकर मम्मीला येत नाही आमच्या.
आज बघा किती मस्त भाकर बनवली, पापड पण आलाय.
मावशी लगेच तो म्हणायचो, जर का तुम्ही हातार तसं बंद केलं तर मी याच्यापेक्षा भारी भाकर बनवी.
मम्मीच्या भाकरीत पापड येतच नाही, जाडत राहते.
तर माझी भाकर अशी असती का नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
नसती, मी सांगतो ना, मी सांगतो नसती. मंडळी इकडं आता जेवण करायचं सांगितलं. इकडे काका बसलेत, इकडे सगळे आम्ही बसलो. तर आमच्यासोबत बघा पंक्तीत कोण बसले. पुष्पा, पुष्पा याचं नाव पुष्पा आहे, तो पण बसलाय आमच्यासोबत पंक्तीत.
पंक्तीत घेत ये या.
ते बघा मंडळी इकडे सगळे ताट वाढले.
हे पा चालले आता आमचे जेवण. हे पा सगळे पंक्तीला बसलेले आहेत. पा आमचा पुष्पा पण कसा पंक्तीला बसेले हे का, मस्त पंक्ती चाललेले आहेत. हे पा इकडे ताई वाढून देती.
या तुम्ही पण जेवायला, आज गावाकडचाच बेत आहे सगळं, या जेवा.
पण आता झाले सगळ्याचे जेवण, आता आम्ही दोघे जण जेवू राहिलो. पहा असा गावाकडचा बेत. या जेवायला तुम्ही पण.
पाहुणे आले तर सोयाबीन वड्याची भाजी केली पाहुण्याला जेवायला.
मम्मी तर ते मायाबावळ काकूची कमेंट आली की माझं माहेर आहे बाबर पोखरी नेरजवळ.
हा हा, तर आमची उकळी बी तिथं जवळच आहे. तर तुमच्या चुलतीचं नाव काय आहे ते सांगा मला. एवढी भाजी असते. तुमच्या चुलतीचं नाव काय आहे ताई ते सांगा मला, मग ओळखीन मी. तिथंच आहे आमची पण उखळी. मला वाटलं का दुसऱ्या उखळीचं म्हणता तुम्ही.
मम्मी एक काकूची कमेंट आली परत की ताई तुम्ही मसाल्याचा धंदा सुरू करा.
काही मसाल्याचा धंदा सुरू करायला मागं एवढा पाऊस आला, तुम्ही पाहिलं नाही का पावसाचा हे हिडेव? काहीतरी उरलं का घरामधलं, चट वाहून गेलं. आणि कसा मसाल्याचा धंदा चालू करावा, सामान सुमान आणून ठेवावं, कुठं करावं कसं? पाणी आलं तर आपल्याला बसायला बी ठिकाणा नाही राहत. त्या मसाल्याच्या धंद्याला मोकळी चाकळी जागा लागते, पटांगण आटांगण लागतं, निर्मळ चिरमळ जागा लागती. आपण अशा साईटवर आहेत, कसं चालू करा मसाल्याचा धंदा? करीन, तुमचं म्हणणं आहे तर करीन मी, तुमची साथ राहू द्या, पण आताच नाही. कुठंतरी रूम गेम बघितल्याच्या नंतर करीन मी मसाल्या धंदा. सांगितल्याबद्दल thank you ताई. चला आता झाले जेवण खावणं, चला बाय बाय.